आणि जे काय सेवा सांगितल्या ती नित्य नियमानं करा. कुंकुमार्चनची पण सेवा चांगली आहे. श्रीयंत्रावर करा. श्रीयंत्र जरी नसलं तर सुपारीवर करा. जेवढी श्रावण महिन्यात सेवा जास्तीत जास्त महादेवाची कराल तेवढा हा श्रावण महिना चांगला आहे. रुद्रसेवा का सांगितली? कशाचा पण त्रास होऊ दे, एक गुडघा असू दे, थंडताप असू दे, वाटलं तर दवाखान्याची पायरी चढू नये म्हणून महादेवाच्या पिंडीवर तीर्थ घालायचे आहे. ते नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. शिव महिम्न स्त्रोत आणि रुद्रसेवा असं म्हणून दोन चार पानाचं पा पुस्तकात ते आहे. ते ते करत जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर तीर्थ केला, सर्व जणांना ते दिला, जरी मुलांना थंड ताप येत असलं, वरचेवर त्रास काही होत असला तर त्या तीर्थानं बरोबर कमी येतो, दवाखान्याची पायरी चढावी लागत नाही. ही रुद्रसेवा केल्याने खरोखर शंभर टक्के गॅरंटी आहे हिची. ही सगळीकडे झालेली आहे चांगली सेवा ही, म्हणून ही आता कारदगा गावात सांगायला आलं. वाडीमध्ये झालेली आहे, सगळ्यांना ही सेवा केलेली आहे, म्हणून आता कारदग्यात केंद्र झाले म्हणून तुम्हाला सांगायचं, ज्यांना कोणाला दवाखान्याचा त्रास असेल त्यांनी सोमवारपासून चालू करा. जरी मुलाला जरी तीर्थ घालायला येत असेल, गळती आमच्या केंद्रात मिळते, मिळेल. गळती म्हणजे काय, तांब्या आणि स्टँड खाली असते, ते ठेम ठेम पाणी पडणार, तुम्ही फक्त साईडला बसून ते वाचायचं. जेवढं तेवढं तुम्ही त्या तांब्यांमध्ये पाणी पडेल ते तीर्थ तुम्ही आठवड्याला साठवून ठेवायचं. आठवड्याभर सगळ्या मुलांनी, घरातल्यांनी, नवरा बायको, मुलं, आई वडील चमचा चमचाभर जरी पिलं तरीही चालेल ते तीर्थ. तर करा, श्रावण महिन्यात मुहूर्त करा. कुणाची महादेवाची पेंडी नसेल त्यांनी महादेवाची पेंडी घ्या, कारण नंदी विरहित नाग विरहित महादेवाची पेंडी असावी. बघा की महादेवाच्या देवळात नंदी जवळ आहे काय, नाग जवळ आहे काय बघा, महादेवाची पेंडीच येते. अशी महादेवाची पेंडी आपल्या मंदिरात असावी. अशी रुद्रसेवा तुम्ही करा, नित्यसेवा करा. तीन पाठ, अकरा माळी जप, पंचमहायज्ञ हा सहज रोज झालाच पाहिजे, तरच आपलं प्रारब्ध हळूहळू धुवून जाणार आहे. प्रारब्ध आपलं भरपूर आहे, भरपूर त्रास आहे, ह्या त्रासातूनच आपण जाणार आहे सगळा त्रास होऊन. नाहीतर लागलीच उपाय लगेच होणार नाही. तूप खाल्लं म्हणजे रूप येत नाही. आपण सेवा ही मनोभावे करत राहा, तरच तुम्हाला यातनं हळूहळू आपला दोष, घरातला दोष काय असेल ते सर्व निघून जाणार. आणि कुणाला काय शंका वाटत असेल घ्या, सांगा, प्रश्न उत्तरातनं भरपूर जरा सेवा करा. वैयक्तिक काय त्रास असला तर तुम्ही सांगा आम्हाला, प्रश्न मांडा, तसा प्रश्न तुम्हाला त्याची उत्तरं तुम्हाला दिली जातील.